खरं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणात आणि इथल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनामनात व्यापून राहिलेला एक ओजस्वी आणि तेजस्वी मंत्र. याच छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्रातील एक अतिशय मार्मिक प्रसंग मला इथं नमूद करावासा वाटतो. स्वराज्याची राजधानी म्हणजे रायगड आणि या बुलंद, भक्कम आणि अजिंक्य किल्ल्याचं शिल्प ज्यांनी साकारलं त्या हिरोजी इंदुलकरांचा तेवढ्याच ताकदीचा यथोचित गौरव आणि मानसन्मान झाला पाहिजे ही महाराजांची तळमळ. महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना दरबारात बोलावलं आणि त्यांना विचारलं, हिरोजी, आपण इतका बुलंद, भक्कम आणि अजिंक्य किल्ला साकारलात, बोला हिरोजी, आपणास काय इनाम द्यावं? त्यावर हिरोजी उत्तरतात, महाराज, माझी फक्त एक इच्छा पूर्ण करा. या रायगडावर ज्या ठिकाणी जगदीश्वराचं मंदिर बांधलंय त्या मंदिराच्या पायरीचा एक चिरा, एक दगड मला आपल्या हस्ते बसवायचा आहे. राजे, तो चिरा म्हणजे या हिरोजीचं मस्तक आणि ज्या ज्या वेळी आपण जगदीश्वराच्या दर्शनासाठी याल त्या त्यावेळी आपल्या चरणांची धूळ हिरोजीच्या मस्तकावर पडेल, माझं जीवन धन्य होईल, कृतार्थ होईल आणि तेच माझं सर्वात मोठं इनाम असेल राजे, तेच माझं सर्वात मोठं इनाम असेल. त्या चिऱ्यावर कोरलेले ते ओजस्वी आणि तेजस्वी शब्द होते, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. आणि हे शब्दच आम्हाला सांगून जातात की शिवछत्रपतींच्या चरित्रातून आम्ही काय घ्यावं ते. खरं तर रायगड, प्रतापगड, पुरंदरगड, राजगड असे अनेक गडकोट काबीज करताना महाराजांनी आपल्या हयातीत पुष्कळ लढाया केल्या. कधी आक्रमण तर कधी गनिमी कावा, कधी तह तर कधी समझोता. राजे हे अत्यंतिक लढाऊ बाण्याचे शूर क्षत्रिय होते, करारी आणि कणखर होते, पण तेवढेच कठोर आणि न्यायप्रिय सुद्धा होते. तानाजी, येसाजी, बाजी, हिरोजी हे जीवाला जीव देणारे मावळे महाराजांनी त्या काळात कुठून विदेशातून मागवले नव्हते किंवा त्यासाठी कुठल्या वर्तमानपत्रात जाहिरात दिली नव्हती, तर सह्याद्रीच्या कुशीतच लपलेली ही धडाडीची माणसं हेरण्याची आणि त्यांची गुणवत्ता पारखण्याची एक अजब दृष्टी महाराजांकडे होती. संभाजी कावजीला तर महाराजांनी एका लग्नाच्या वरातीसमोर लाजवाब दारपट्टा खेळताना बघून अचूक हेरला होता. आणि पुढे याच संभाजी कावजीने प्रतापगडावर अफजल खानाने शिवाजी महाराजांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला तेव्हा स्वतःचा जीव धोक्यात घातला आणि महाराजांचं रक्षण केलं. महाराज हे असे माणसातील हिरे शोधणारे रत्नपारखी होते.
बाजीप्रभू देशपांडे यांच्याबद्दल बोलायचं तर शब्दच अपुरे पडतील, कारण शिवछत्रपती विशाळगडावर पोहोचेपर्यंत इकडे पावनखिंडीत बाजीप्रभूंची निम्मी मान तुटली होती, तरी सुद्धा दोन्ही हातात दोन तलवारी घेऊन त्यांनी शत्रूचे तीनशे सैनिक कापले होते आणि महाराज विशाळगडावर पोहोचल्याच्या तोफा झाल्यावरच त्यांनी आपला देह ठेवला होता. याला म्हणतात खरी स्वामीनिष्ठा आणि यालाच म्हणतात स्वराज्यनिष्ठा. महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा आणखी एक पैलू म्हणजे त्यांचं चारित्र्य हे धुतल्या तांदळासारखं स्वच्छ होतं. राजांच्या ठाई कमालीची नैतिक शुद्धता होती. पराविया नारी रखुमाई समान हा संत तुकोबांचा नैतिक मंत्र राजांनी आयुष्यभर जपला होता. आणि म्हणूनच सुरतेची लूट म्हणून आणलेल्या सुभेदाराच्या सुनेला राजांनी आई समान वागणूक दिली आणि तिची खणा नारळानं ओटी भरून तिला सन्मानानं परत पाठवलं. शिवछत्रपतींचं राज्य हे खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य होतं. स्वराज्यातल्या गरीब शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देणारं महाराजांचं सरकार हे सामान्य रयतेचं सरकार होतं. आणि म्हणूनच महाराज आपल्या सैन्यातील सरदारांना फरमावतात, राज्यात चोरी न करावी, रयतेवर जुलूम न करावा, इमाने इतबारे साहेब काम करावे, रयतेच्या एक भाजीच्या देठासही मन न दाखवता रास्त व दुरुस्त वर्तन करावे. ही महाराजांची रयतेबद्दलची कळकळ आणि तळमळ होती. आणि म्हणूनच अभिमानानं सांगावंसं वाटतं की महाराजांच्या स्वराज्यात कुठं एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केल्याची नोंद आढळत नाही, कारण जनतेची गरिबी हटवण्यासाठी स्वतः गरीब राहणारा हा राजा मनाने मात्र श्रीमंतांपेक्षा श्रीमंत होता. नव्हे नव्हे तो एक श्रीमंत योगीच होता. शिवछत्रपतींच्या व्यक्तिमत्वावर आज तागायत अनेकांनी अनेक ग्रंथ लिहिले, पण आभाळा एवढा हा महापुरुष कोणत्याही ग्रंथाच्या कवेत सामावला नाही, इतकी त्यांची योग्यता महान होती. म्हणूनच शिवछत्रपतींच्या पवित्र स्मृतीस त्रिवार अभिवादन करताना शेवटी फक्त इतकंच म्हणते की निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत कीर्तिवंत, सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत नीतिवंत, जाणता राजा, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचा आठवावा प्रताप या भूमंडळी. याहुनी काय ते विशेष, यालाच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष आम्ही काय सांगावे, या उपरी आता विशेष आम्ही काय सांगावे. मनपूर्वक धन्यवाद.